माझा सपोर्ट मुंबईलाच. सबसे कातील गौतमी पाटीलच्या हृदयातही मुंबई इंडियन्स. इंडियन प्रीमियर लीगचा 18वा सीझन सुरू झाला असून प्रत्येकजण आपापल्या आवडीच्या टीमला पाठिंबा देण्यासाठी सज्ज झाला आहे. आपल्या आवडत्या खेळाडूनुसार आणि आपल्या आवडत्या राज्यानुसार प्रत्येकाने स्वतःची आवडती टीम ठरवली आहे. अशातच डान्सर गौतमी पाटीलने तिच्या आवडत्या टीमला पाठिंबा दर्शवला आहे. सबसे कातील गौतमी पाटील ही ओळ तिच्या चाहत्यांमध्ये चांगलीच लोकप्रिय आहे. राज्यभरात गौतमीचा मोठा चाहता वर्ग आहे. तिच्या आवडीनिवडी जाणून घेण्यासाठी चाहते खूप उत्सुक असतात. अशातच पंढरपुरातील एका कार्यक्रमात गौतमीने नुकतीच हजेरी लावली. त्यावेळी तिच्या आवडत्या IPL टीमबद्दल प्रश्न विचारण्यात आला होता. गौतमीने आवडत्या IPL टीमबद्दल सांगताना मुंबई इंडियन्सचं नाव घेतलं. मी महाराष्ट्रीयन मुलगी आहे, त्यामुळे मी मुंबई इंडियन्सला पाठिंबा देणार असं ती म्हणाली. त्याप्रमाणे प्रत्येक मराठी माणसाने मुंबई इंडियन्सला पाठिंबा द्यावा असं आवाहन तिने केलं आहे.
मुंबई इंडियन की चेन्नई सुपर किंग?
मुंबई इंडियन. मी महाराष्ट्रीयन आहे, मी महाराष्ट्रात राहते, मी मुंबईलाच सपोर्ट करणार. आपण मुंबई इंडियन, तुम्ही पण असणार मुंबई Indians. Yes. <laughs>
Bureau report, SBN Marathi, Pandharpur.